नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस जुलै सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधारची इशारा आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यानच्या काही पावसाच्या नोंदी झाल्या. त्यात नंदुरबारच्या नवापूरमध्ये अतिवृष्टी झाली, नाशिकच्या घाटामध्ये मुसळधार पाऊस झाला, पुणे घाटामध्ये अतिशय मुसळधार एका ठिकाणी अतिवृष्टी, सातारच्या घाटामध्ये अतिवृष्टी अतिमुसळधार आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. मुंबई ठाणे पालघरच्या आसपास मुसळधार, एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार, रायगड रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर सिंधुदुर्ग गोव्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी झाल्या. पुणे साताऱ्याच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार, सांगलीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. बाकी इतर ठिकाणचे जे भाग आहे तिकडे नांदेड परभणीच्या आसपास हलका मध्यम, गडचिरोलीमध्ये मध्यम ते मुसळधार आणि राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आपलं सॉरी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळालेला आहे. यानंतर जर आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये सायंकाळी पाच वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी पंचेचाळीस फूट सहा इंच इतकी आहे आणि आता पुन्हा एकदा कोल्हापूरच्या आसपास पावसाचा जोर वाढू लागला आहे. त्यामुळे या पातळीमध्ये थोडीशी वाढ होणे अजून अपेक्षित आहे. अजूनही या ठिकाणचं पाणी जे आहे ते कमी होताना दिसत नाही. त्यासोबत दुसरी अपडेट आहे कोयना धरणाची. तर जे काही संभावित विसर्ग होतात बारा वाजताचा तो काही वाढवलेला नाही आणि कोयना धरणातून अजूनही साधारणतः बत्तीस हजार शंभर इतका क्युसेक इतका विसर्ग चालू आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर सध्याच्या सिस्टीममध्ये असं दिसतंय, सध्या ज्या सिस्टीम्स आहेत तर कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये तयार झालेलं आहे. साधारणतः पश्चिम बंगालच्या खूप जवळ आहे हे क्षेत्र कमी दाबाचं. यानंतर मान्सूनचा आज असल्या कमी पट्टा राजस्थान, त्यानंतर दिल्लीच्या आसपास होऊन इकडे मध्य प्रदेश उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवरून या कमदाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. त्यासोबतच ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला अजूनही सक्रिय आहे. थोडेसे कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह वाढले, त्यामुळे पावसाचा जोर हा काही अंशी कमी झालेला आहे, तरीसुद्धा पूर्णतः पाऊस थांबलेला नाही. आणि हे जे काही नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाले ते वेगाने उत्तर पश्चिम दिशेने सर्कल मध्य प्रदेशच्या आसपास येईल आणि याच्या प्रभावाने विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता ही दाट आहे. सध्याची आपण सॅटेलाईट इमेज पाहिली पावणे सहाची, तर कोल्हापूरमध्ये उत्तरेकडील भाग, मग कोल्हापूर शहर असेल, पन्हाळा असेल, शाहूवाडी असेल, त्यापासून करवीरच्या आसपास बऱ्यापैकी पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. राधानगरीच्या आसपास किंवा गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड या ठिकाणी सुद्धा हा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी सक्रिय झालेत. सांगली शहरामध्ये पाऊस थोडासा वाढला आहे. सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम पाऊस आहे. सातारच्या घाट माथ्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी देणारे ढग सध्या दिसत आहेत. त्यासोबत रत्नागिरीच्याही काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्गाच्या अतिदक्षिणेकडे दौडा मार्गच्या आसपास पावसाचे ढग आहे. त्यानंतर गोव्यामध्ये थोड्याशा पावसाचे ढग सध्या दिसत आहेत.
पुण्याच्या आसपासचा पाऊस कमी झाला आहे. पुण्याच्या घाटाकडे थोड्याशा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. रायगडमध्ये सुद्धा क्वचित हलकासा पाऊस होईल अशा प्रकारचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त वर्धा चंद्रपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये बऱ्याच भागांमध्ये पावसाची संततधार देणारे ढग दाटलेले आहेत. सोबत अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाच्या सरी आहेत. भंडारा गोंदियात हलक्या मध्यम पाऊस सरी आहेत. जळगावच्या आसपासही हलक्याशा पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा विचार करायला गेलं तर कोल्हापूरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. पाणी पातळीत घट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही आहे. मात्र हळूहळू पाऊस कमी होतोय. उत्तर भागातील तुम्ही पाहू शकता पुण्याच्या घाटात बऱ्यापैकी पाऊस कमी झालेला आहे. आता हळूहळू सातारच्या घाटाकडीलही पाऊस कमी होण्याची शक्यता दिसते. आणि त्यानंतर उद्या कोल्हापूरमध्ये पाऊस राहील, पण तीव्रता अजून कमी होण्याची शक्यता दिसते. डिटेल आपण पाहूच. बाकी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आज रात्री पावसाची शक्यता राहील. सांगलीमध्ये पावसाचा अंदाज राहील. सातारच्या पश्चिम भागात पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त नांदेड नांदेड लागून असलेले लातूरचे काही तालुके असतील, त्यानंतर परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाची पावसाच्या सरी या आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. आणि या भागांव्यतिरिक्तही काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी इतर ठिकाणी होऊ शकतात. यानंतर उद्याची जर आपण स्थिती पाहिली तर उद्या साधारणतः गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली मुसळधार पाऊस, तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर या ठिकाणी नागपूरचे राहिलेले भाग असेल मध्यम ते मुसळधार पाऊस. त्यानंतर अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही उद्यासाठी पाहायला मिळेल. तसेच नाशिकच्या घाटाकडील भाग, पुणे घाटाकडील भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी खास करून किनारपट्टीचे भाग असेल मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होतील. तसेच नंदुरबार, धुळ्याच्याही पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचाच अंदाज राहील. त्याचनंतर जर पाहिलं तर सातारा, कोल्हापूरच्या घाटाचे भाग लागून असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगलीचे पश्चिमेकडील किंवा घाटाकडील भाग असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस तर एखाद्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नाग चंद्रपूर, नागपूरचे राहिलेले भाग असेल अकोला या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. त्याच्या अजून दक्षिणेकडे आलं तर नाशिकचे काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे पूर्व भाग, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी हा जो पट्टा असेल या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल, पण हाही पाऊस सार्वत्रिक नाही.
त्यासोबतच पुणे पश्चिम, सातारा पश्चिम हलका मध्यम पाऊस होईल. नगरच्या पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस होईल. सांगलीच्या पश्चिम भागात, कोल्हापूरच्या राहिलेल्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. सोलापूर नगरच्याही पूर्वेकडील भागात क्वचित हलका मध्यम पाऊस होईल. तर राहिलेले जे काय सातारा, पुणे, सांगली जे भाग आहेत पूर्वेकडील विशेष मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये सध्या दिसत नाही. हा आपला अंदाज झाला. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल आणि असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. म्हणजे ऑरेंज अलर्टचा असा अर्थ होतो की तुम्ही तयार राहा, पावसाची शक्यता बऱ्यापैकी जास्त आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा एक दुसऱ्या ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. येलो अलर्ट दिला आहे म्हणजेच काय, तर येणाऱ्या अपडेट्सवरती लक्ष ठेवा. त्याचनंतर अजूनही जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे या जिल्ह्यातीलही एक दुसऱ्या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधारेचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आणि यांसाठी सुद्धा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच नंदुरबार, नाशिक, पालघर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे आणि कोल्हापूरच्या इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. सोबत या ठिकाणी जर पाहिलं तर सातारच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने अतिवृष्टी एक दुसऱ्या ठिकाणी होण्याचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर घाटाच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची सुद्धा शक्यता वर्तवली. तर घाट भाग सोडून सातारच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पुण्याच्या घाट भागासाठी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे, पण पुण्याच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधारेचा येलो अलर्ट दिला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. राहिलेले जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, नगर, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचित हलका तर कुठेतरी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल असतील, काही अपडेट्स असतील तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवण्यात येतीलच. सध्याकरता इतकंच. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.